ग्रामस्थांना विनंती आहे, कृपया आपण इनाम लावायचे आहे. इनामांची घोषणा या ठिकाणी केली जाईल. ॲडव्होकेट रोहनजी गायकवाड यांच्यातर्फे दोन हजार रुपये. चालू कुस्तीला ॲडव्होकेट रोहनजी गायकवाड यांच्यातर्फे रुपये दोन हजार. चालू कुस्तीला या ठिकाणी निवृत्ती अण्णा कलापुरे यांच्यातर्फे पाचशे रुपये. चालू कुस्तीला नाना वाळके यांच्यातर्फे पाचशे रुपये. योगीराज नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष राजेंद्रजी मुरकुटे यांच्यातर्फे पाचशे रुपये. माजी अध्यक्ष योगीजी जुनवणे यांच्यातर्फे पाचशे रुपये. माजी महापौर दत्ताजीराव गायकवाड यांच्यातर्फे एक हजार रुपये.
औंध नागरी पतसंस्थेचे सभापती
तानाजी चोंदे पाचशे रुपये.
सुरेशजी चोंदेचे पाचशे रुपये.
जनार्दन मुरकुटे पाचशे रुपये.
सुरेशजी जुनवणे जुनवणे मोटार्स यांच्यातर्फे पाचशे रुपये. आमच्या औंधगाव विश्वस्त मंडळाचे संचालक विकासजी गायकवाड यांचे पाचशे रुपये इनाम.
खजिनदार हिरमजी कलापुरे यांचे पाचशे रुपये.
सेक्रेटरी गिरीशजी जुनवणे यांचे पाचशे रुपये.
चला सगळ्यांनी खिशात हात घाला.
हा
शेवटची कुस्ती आहे, हे सत्पात्री दान आहे. एका रात्रीमध्ये लाखो रुपये उधळून लोक पापाचं धनी होतात दुसऱ्या दिवशी, त्याच्यापेक्षा हे कधीही चांगलं.
उर्साचं काय नसतं.
प्रत्येकानं खिशात हात घाला.
हनुमान हनुमान जयंतीला जातो.
दत्तासाहेब बोर्डे यांच्या स्मरणार्थ बाळासाहेब बोर्डेकडून पाचशे रुपये. धरा. सुप्रीम भाऊ चोंदेंचे पाचशे रुपये, रणजित कलापुरे यांचे पाचशे रुपये, सुरेशजी चोंदे सभापती औंधगाव पतसंस्थे यांच्याकडून पाचशे रुपये. चला शेवटची कुस्ती आहे.
ॲडव्होकेट रोहनजी गायकवाड यांच्यातर्फे चालू असलेल्या कुस्तीला पुन्हा एकदा एक हजार रुपये.
इकडं माऊली कोकाटेवरती कब्जा घेतला सोनू गरेवालना. महाराष्ट्र विरुद्ध पंजाब अशी कुस्ती चालू आहे. एक चांगली कुस्ती. माऊली कोकाटेवरती कब्जा मिळवणं एवढं सोपं काम नव्हे.
गुरुदत्त मित्र मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशनजी शिवाजीराव चोंदे पाटील यांच्यातर्फे पाचशे रुपये.
शबास माऊली.
प्रभाकर सोनवणे शंभर रुपये.
चला कुस्ती करा.
ॲडव्होकेट रोहनजी गायकवाड एक हजार रुपये.
काँग्रेस वार्ड अध्यक्ष रणजितजी कलापुरे यांच्याकडून पाचशे रुपये.
चला कुस्ती करा. एक यशस्वी कुस्ती मैदानात संपन्न होते. मी मगाशी पुण्यातल्या तालमीचा इतिहास या सांगितला कलापुरी वस्ताद. आतापर्यंत आम्हाला पुण्याचा इतिहास कुणीच सांगितला नाही. सगळे आले पुणेकर येऊन गेले, पुण्यावाल्यांनी सगळ्यांवरती प्रेम केलं, पण पुण्याचा इतिहास आपल्या कुस्ती शौकीनांना माहिती असावा. पुण्याची कुस्ती जशी आपण कोल्हापूरला कुस्ती पंढरी म्हणून ओळखतो, तेवढीच मोठी पुण्याची कुस्ती होती. गटातटातली कुस्ती पुण्यामधली काळा परतवे पडेल पलराला जोड द्यायचा नाही अशी अघोरी प्रथेने एक वेगळं रूप घेतलं. नामदेवराव सदाशिवराव मोहोळ उर्फ मामासाहेब मोहोळाने ते ओळखलं आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली आणि पहिला निर्णय घेतला पडेल पैलवानाला जोड द्यायचा आणि पुण्याची कुस्ती वाचवली. तृणाल रानवडे यांच्याकडून या कुस्तीवर एक हजार रुपये. ज्यावेळेस देशातली कुस्तीची संघटना अस्तित्वात नव्हती तेव्हा पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघ अस्तित्वात होता. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद स्थापन झाली, त्याच्यानंतर अखिल भारतीय कुस्ती परिषद स्थापन झाली. म्हणजे पुण्यातली कुस्ती किती पुढे होती याचा अंदाज येतो. तोच पुण्यातला कुस्तीचा वसा आणि वारसा जपण्याचं काम औंधगाव ग्रामस्थ, औंधगाव विश्वस्त मंडळ आणि औंधगाव तालमीचे वस्ताद विकास काका रानवडे करताय. महाराष्ट्रातील अनेक नामांकित पैलवान या मैदानामध्ये लढताय. मर्दुमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे कुस्ती. माऊली कुस्ती करा, रटाळ कुस्ती नकोय, काहीतरी घडायला पाहिजे. महाराष्ट्रातील नव्हे तर भारत देशातील नंबर एकचा पैलवान माऊली कोकाटे हाही पुणे जिल्ह्यातला इंदापूर तालुक्यातला सराटी जवळचा अकलूज जवळ नदी निरा नदीच्या शेजारी गाव आहे. शबास माऊली. हनुमान आखाड्याला सराव करणारा वस्ताद गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा महाराष्ट्रामध्ये धरेल त्याला पाडत आलेला. आणि सोनू गरेवाल त्याच तोला मुलाचा पंजाब केसरीचा मानकरी
युट्यूब चालू आहे.
उंचापुरा पलवान आहे. काहीतरी घडायला पाहिजे माऊली. चला निकाल. आणि बगलटोप केल्याने कब्जा घेतलेला आहे. हा एक मिनिट माऊली. दोन लाख रुपये इनाम स्वर्गीय अजिंक्य कैलासराव गायकवाड यांच्या स्मरणार्थ कैलासरावजी गायकवाड माजी नगरसेवक यांच्याकडून पुरस्कृत कुस्ती आहे. एका चांगल्या कुस्तीवरती चांगला इनाम ठेवलेला आहे. ही लाल माती तुम्हाला कधीच काही कमी पडून देणार नाही. हे सत्पात्री दान आहे. नाही तर एका रात्रीमध्ये चमचमवरती लाखो रुपये उधळतात आणि दुसऱ्या दिवशी पापाचे धनी होऊन येणारे कमी नाहीत मंडळी.
चालू असलेल्या कुस्तीला पैलवान महेंद्रजी जुनवणे यांच्यातर्फे पाचशे रुपये.
दोन लाख रुपये देऊन गौतमी पाटील नाचवणं पण शक्य होतं, परंतु चांगल्या कुस्तीवरती इनाम दिला.
ॲडव्होकेट.
गायकवाड बंधूंसाठी, कैलासराव गायकवाडांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
ॲडव्होकेट रोहनजी गायकवाड यांच्यातर्फे एक हजार रुपये. एक नंबर कुस्ती.
आणि इकडं माऊली कोकाटे विजय झाला. धन्यवाद. चांगल्यावरती चांगला विजय, माऊली कोकाटे विजय झाला. तमाम कुस्ती शौकीन प्रेक्षक मंडळाने पहिल्यांदा मी कुस्ती निवेदक हकेश्वर धायगुडे मनापासून आभार मानतो आणि कुस्ती मैदान संपला असं जाहीर करतो. कुणाला काही चुकून.